नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया ओल्या चवळीच्या दाण्यांची भाजी. चवळीच्या शेंगा आल्या की यामध्ये दाणे सोलून आपण ही भाजी तयार करणार आहोत. खायला एकदम पौष्टिक आणि एकदम सुंदर टेस्टी अशी ही भाजी लागते. याला तुम्ही टिफिनलाही देऊ शकता आणि शिवाय झटपट अशी तयार होते. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेले तर करून घ्या, म्हणजे अशाच रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. अशाच रेसिपी तुम्ही बघू शकता. तर चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया आणि झटपट अशी ही रेसिपी तयार करूया. हे बघा, चवळीच्या शेंगांमधून आपण हे दाणे छानपैकी सोलून घेतलेले आहेत. आता याला आपण स्वच्छ करून घेऊया, पाण्याने धुवून घेऊया छानपैकी. बघा, आता याला आपण धुवून घेतलेले आहे. पातेल्यामध्ये आपण थोडंसं तेल ॲड करूया. यावरती आपण दाणे ॲड करून घेऊया. मीठ, आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करून यांना छानपैकी शिजवून घेऊया. जास्त वेळ याला शिजायला लागत नाही, कारण की हे ओले दाणे आहेत. झाकण ठेवून याला आपण छान असे शिजू देऊया. हे बघा, आता हे छान पद्धतीने शिजलेले आहेत. आपण याला आता काढून घेऊया. दाणे छान शिजलेत, आता आपण याला फोडणी देऊया. तेल छान गरम झालं, यामध्ये आता आपण कांदा ॲड करूया. लालसर असा कांदा आपण करून घेणार आहोत. कांदा आपला छान पद्धतीने झाला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया.
आता यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट ॲड करते. अशा पद्धतीने आता ही बारीक गॅस आपल्याला करायचा आहे, म्हणजे आपला टोमॅटोही सुंदर असा शिजतो. आता यामध्ये आपण लाल मिरची ॲड करूया, हळद, यासोबत एक चम्मच धना पावडर, यामध्ये गरम मसाला मसाला पण ॲड केलेला आहे. छानपैकी मसाले हे अशा पद्धतीने टोमॅटो थोडंसं मॅश करून घेऊया. आपण सगळे सुके मसाले टाकले म्हणून यामध्ये थोडंसं मी पाणी ॲड करते. पाणी टाकल्यामुळे मसाले छान असे शिजतात. मंद आचेवर याला आपल्याला होऊ द्यायचं आहे. सुंदर असं तेल निघायला लागतं. कोथिंबीर आपण यामध्ये ॲड करूया. छान यांना मिक्स करून घेऊया. टोमॅटो पूर्णपणे आपल्याला अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचं आहे यामध्ये. आता यातलं पूर्ण तेल निघेपर्यंत आपल्याला मसाला असाच पद्धतीने परतून घ्यायचा आहे. हे बघा, जसं जसं मसाला होत जातो तसं तसं तेल सोडत जातो. हे बघा, आता आपला मसाला छान पद्धतीने असं झालेला आहे. आता यामध्ये आपण चवळीचे शिजवून घेतलेले दाणे ॲड करूया. यामध्ये यांना छान पद्धतीने अशी मिक्स करून घेऊया. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ही दाणे येतात आणि सीझनप्रमाणे खाल्ले भाजीपाला खाल्णे खूप हेल्दी असतं. एकदम टेस्टी अशी भाजी ही असते.
आता याला आपण थोडंसं शिजू देऊया. तर यामध्ये मी थोडंसं असं पाणी ॲड करते. दाणे शिजतानाही आपण मीठ टाकलं होतं. आता आपण याचं मीठ चेक करून यामध्ये थोडंसं मीठ घालूया. मीठ यावरती मी थोडंसं ॲड केलेलं आहे. छानपैकी बघायला आता उकळा आलेला आहे. यावरती आपण झाकण ठेवून याला आता पाच मिनटंभर होऊ देऊया. आता आपण याला ओपन करूया. तुम्हाला हवं असले तर तुम्ही याला थोडंसं रसाही ठेवू शकता, पण मी याला थोडीशी सुकी अशी करणार आहे. हाय फ्लेमवर मी थोड्या वेळ याला ठेवणार आहे, म्हणजे यातलं पाणी थोडंसं आटेल. हे बघा, छानपैकी आता ही झालेली आहे. आता आपण हिला गरम गरम असे सर्व करूया. याला तुम्ही टिफिनला देऊ शकता. सुंदर अशी भाजी लागते आणि शिवाय पौष्टिक अशी ही भाजी असणार आहे. तर अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. Thank you for watching. हे बघा, आता आपली भाजी तयार आहे. गार्निशिंगसाठी आपण लिंबू, थोडीशी कोथिंबीर वरतून टाकूया. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्या ओल्या चवळीच्या शेंगांच्या दाण्यांची भाजी तयार आहे.